आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. जम्मू काश्मीरमधील पन्नास स्थळांवर पर्यटकांना प्रवेश बंदी. पर्यटकांची प्रचंड पसंती असणाऱ्या भारतातील नंदनवन अशी ओळख असणाऱ्या जम्मू काश्मीरच्या वातावरणात पहलगाम दहशतवादी हल्ल्याने गालबोट लावले आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये सव्वीस निष्पाप पर्यटकांचा बळी गेला आणि प्रशासनानंही परिस्थितीचं गांभीर्य पाहता काश्मीरमध्ये काही निर्बंध लागू केले आहेत. एकीकडून केंद्र शासनाकडून पाकिस्तानच्या या कुरापतींना प्रत्युत्तर देण्याची तयारी सुरू झाली आहे, तसेच दुसरीकडे काश्मीरमध्ये स्थानिक प्रशासनाकडूनही सावधगिरीची पावले उचलण्यात येत आहेत. याच कारणास्तव येथील सत्याऐंशी पैकी आतापर्यंत एकूण पन्नास पर्यटकांसाठी स्थळे बंद करण्यात आली आहेत. याआधी काश्मीरमधील सर्व ट्रेक बंद करण्याचा निर्णय तेथील वनविभागाने घेतला होता. काश्मीरमध्ये जाणार असाल तर हिरेमोड होण्याची शक्यता आहे, हे आता सुट्टीमध्ये पर्यटन करणाऱ्या नागरिकांनी लक्षात घ्यायला हवे आहे. या संदर्भात या जम्मू काश्मीरमधील प्रवेशबंदी असणाऱ्या ठिकाणांमध्ये यौसमर्ग, तौसी मैदान, दुडपथरी, अहरबल, कौसरंग, वंग संग व्हॅली आणि इतर भागांचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांच्या निषेधार्थ अभाविपचे प्रखर आंदोलन.
राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पोलीस अधिकाऱ्यावर हात उगारल्याचा निषेध नोंदवून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने मंगळवारी प्रखर आंदोलन छेडण्यात आले. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन छेडून मुख्यमंत्र्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नावाने जोरदार घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. तसेच आंदोलन करताना जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील बॅरिकेड ढकलून आत शिरण्याचा प्रयत्नही केला. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्थानकाकडे नेले. बेळगावात काँग्रेसच्या वतीने सुरू असलेल्या आंदोलनात केंद्र सरकारचा निषेध नोंदवून मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे भाषण करीत होते. त्यावेळी भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी शिरकाव करून मुख्यमंत्र्यांच्या विरोधात निदर्शने केली होती. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी ए सी पी नारायण बर्मनी यांच्यावर हात उगारल्याचे दृश्य सर्वांनीच पाहिले होते. या प्रकाराबद्दल अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने तीव्र शब्दात निषेध नोंदविला. तसेच मुख्यमंत्र्यांना पोलिसांवर हात उगारण्याचा कोणताही अधिकार नाही असे म्हणणे मांडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा निर्णय घेतला. तसेच जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्याकडून निवेदन स्वीकारावे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाण मांडले. शिवरायांच्या अखंड जयघोषात श्री शिवजयंती साजरी. मंगळवारी पहाटेपासून सुरू झालेल्या शिवरायांच्या अखंड जयघोषात शिवजयंती उत्सवाला उत्साहात प्रारंभ झाला आहे. बेळगाव शहर, परिसर आणि ग्रामीण भागात मंगळवारी शिवमय वातावरणात तीनशे पन्नासावा शिवजयंती उत्सव पारंपरिक पद्धतीने अपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला. मध्यवर्ती शिवजयंती उत्सव महामंडळातर्फे आज सकाळी धर्मवीर संभाजी चौक येथे विविध गड किल्ल्यांवरून आणण्यात आलेल्या श्री शिवज्योतींचे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर नरगुंदकर भावे चौक आणि शिवाजी उद्यान येथे शिवरायांच्या जयघोषात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या मूर्तीला अभिषेक पूजन करून शिवरायांची आरती म्हणण्यात आली. यावेळी सर्वश्री मध्यवर्ती महामंडळातर्फे प्रकाश मरगाळे, रमाकांत कोंडुस्कर, रमेश पावले, रणजित चव्हाण पाटील, नगरसेवक रवी साळुंके, ॲडव्होकेट अमर येळ्ळूरकर, विकास कलगटगी, गणेश दड्डीकर आदींनी महाराष्ट्रातील विविध गड किल्ल्यांवरून आलेल्या श्री शिवज्योतींचे स्वागत केले. येळ्ळूर राजहंसगड किल्ल्यासह महाराष्ट्रातील विविध गड किल्ल्यांवरून श्री शिवज्योती आणण्यात आल्या होत्या. यामध्ये बालचमूसह युवा वर्ग देखील मोठ्या संख्येने सहभागी झाला होता. श्री शिवजयंती चित्ररथ महामंडळातर्फे श्री शिवजयंती उत्साहात साजरी. श्री शिवजयंती चित्ररथ महामंडळातर्फे शिवछत्रपतींचा प्रेरणा मंत्र म्हणून विधिपूर्वक पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. महाराजांच्या मूर्तीला दुग्धाभिषेक व जलाभिषेक करण्यात आला. शिवजयंती चित्ररथ महामंडळाचे अध्यक्ष सुनील जाधव यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. यानंतर विधिपूर्वक पूजन करण्यात आले.
महामंडळाचे सरचिटणीस जे बी शहापूरकर यांच्या हस्ते पुष्पहार घालून महाराजांची सामूहिक आरती झाल्यानंतर मोतीचूर लाडू, गुलाबजामुन वाटण्यात आले. तसेच उपस्थित कार्यकर्त्यांनी जय भवानी जय शिवाजी असा जय जयकार केला. यावेळी विविध दुर्ग किल्ल्यावरून आणलेल्या शिवज्योतींचे स्वागत करण्यात आले. यामध्ये महामंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये सर्वश्री प्रमोद कंगराळकर, पार्वती पाटील, भूषण पाटील, मंथन कडोलकर, पूजा किणीकर, अमेय तहसीलदार, विजय कुंटे, सलोनी भोसले, गौरी कंगराळकर, समीक्षा अष्टेकर, वैशाली चौगुले यांचा समावेश होता. प्यास फाउंडेशनतर्फे विहिरीचे लोकार्पण. प्यास फाउंडेशनने हाती घेतलेले काम अत्यंत योग्यरित्या पूर्ण केलेले आहे आणि उपक्रम यशस्वी केले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात देखील प्यास फाउंडेशनने विहीर व तलावांच्या विकासासह इतर कामे सुरू ठेवावीत असे प्रतिपादन जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी केले. टीचर्स कॉलनी खासबाग येथे फॅस फाउंडेशनच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेल्या विहिरीचा हस्तांतरण कार्यक्रम नुकताच पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांच्यासह महानगरपालिकेच्या आयुक्त बी शुभा यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी रोशन यांच्या हस्ते महापालिकेकडे हस्तांतरण करण्यात आले. डॉक्टर माधव प्रभू यांनी विहिरीच्या कार्याबद्दल माहिती दिली. विहिरीच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेल्या नगरसेविका दीपा खामकर, ए के पी विकासचे संचालक राम भंडारे, पराग भंडारे, अनिरुद्ध मोहता, पॅसचे संचालक प्रीती कोरे, सूर्यकांत हिंडलगेकर, अभिमन्यू डागा, रोहन कुलकर्णी, अवधूत सामंत, लक्ष्मीकांत घसारी आदी उपस्थित होते. उद्याच्या अक्षय तृतीयेसाठी बाजारपेठ सज्ज. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेली अक्षय तृतीया उद्या बुधवार दिनांक तीस रोजी साजरी होत आहे. त्यानिमित्ताने सर्वत्र खरेदीचा उत्सव साजरा होणार आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काही ना काही खरेदी करण्याची प्रथा जपली जाते. या मुहूर्तावर सोने, चांदी, प्लॉट, नवीन घर, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, वाहन खरेदीची लगबग उडणार आहे. ही संधी कॅश करण्यासाठी अवघी बाजारपेठ सज्ज झाली आहे. त्या दृष्टीने शहरातील शोरूम्स आणि इतर वस्तू देखील सज्ज झाल्या आहेत. विशेषतः सुवर्णपेढ्या, इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांची दुकाने व वाहन शोरूम्सनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी कंबर कसली आहे. कंग्राळ गल्ली श्री शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने शिवजयंती साजरी. शिवजयंती उत्सव मंडळ कंग्राळ गल्ली यांच्या वतीने तसेच पंचमंडळ व गल्लीतील सर्व नागरिकांच्या वतीने परंपरेप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात पार पडली. याप्रसंगी अध्यक्ष सुहास चौगुले व अभिजित अष्टेकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
यावेळी शरद पाटील यांच्या हस्ते श्री वेताळ देवस्थानाची पूजा करण्यात आली. यावेळी गल्लीतील जिजाऊ महिला मंडळाच्या सभासदांनी पाळणा म्हटला, तसेच शिवरायांची आरती म्हटली. या कार्यक्रमास गल्लीतील पंच शंकर बडवांनाचे, मालोजी अष्टेकर, बाबूराव कुटरे, अशोक कंगराळकर, रमेश मोरे, दौलत मोरे, तसेच गल्लीतील अनंतराव पाटील, प्रकाश पाटील, अमित उसुलकर, बाबूराव इंगोले, दिगंबर काकतकर, किरण बडवांनाचे, महादेव कंगराळकर, विलास कंगराळकर, अनिल वाडेकर, रोहन निळकंठाचे, विशाल चव्हाण आणि इतर सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.